तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही पण माझ्यासारख्याच आहात का? तर मग हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि डोक्याचं टेन्शन घालवा. म्हणजे असं की जर भाजीला आपल्याला कोथिंबीर जर नसेल तर किचनमध्ये जाऊन आपली भाजी करण्याची अजिबात इच्छा होत नाही, कारण भाजीला टेस्ट येते कोथिंबीरीनेच. थोडी जरी कोथिंबीर असली तरी आपल्याला भाजी करावीशी वाटते. आणि उन्हाळ्यामध्ये जर भाजी आपण केली तर ती अजिबात चविष्ट लागत नाही, चवदार लागत नाही, भाजी खावीशी वाटत नाही. त्यामुळे तर आपल्याला कोथिंबीर ही नक्की हवीच असते. तर मग आता बघा, आता हिवाळा आहे चालू. आता सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर विकायला येते, अगदी फ्रेश अशी मस्त स्वस्तसुद्धा आहे. तर आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं आहे, कोथिंबीर कमी प्रमाणात बाजारात विकायला येते आणि महागसुद्धा असते. अशा वेळेस आपण घेतो पण ती आपल्याला जास्त दिवस पुरत नाही. मग थोडी थोडी का होईना आपल्याला ती वापरावीच वाटते. तर अशा वेळेस आपण आत्ता जर कोथिंबीर जास्त घेऊन जर अशा पद्धतीने आपण वर्षभरासाठी साठवून ठेवली तर आपल्याला डोक्याला जे टेन्शन असतं भाजी करण्याचं तर ते जातं. आता घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर आपण काहीही त्यावरती शोधतो आणि कोणतीही भाजी करतो, पण कोथिंबीरीला अजिबात पर्याय नाही. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि फॉलो करा. चला तर मग ही कोथिंबीर आपल्याला कशी साठवायची ती आपण पाहूया. तर बघा, मी बाजारातून छान फ्रेश अशी कोथिंबीरीची गड्डी आणलेली आहे. बघा, मी 2 गड्ड्यांचे आता आपण ही प्रोसेस करणार आहोत. तर आता आपण पहिल्यांदा ही कोथिंबीर निवडून घेऊयात. तर अगदी कोथिंबीरीचे फक्त पानं पानं घ्यायचे, जाड असे दांडे घ्यायचे नाही आहेत, अगदी कोवळे दांडे घ्यायचे. तर अशा पद्धतीने ही कोथिंबीर आपण निवडून घ्यायची, कारण जर त्याचे देठ किंवा दांडे जर जाड जाड जर आले तर वाळल्यानंतर त्यामध्ये अगदी काड्या काड्या दिसतात. फक्त आपल्याला त्याची पानं पानं घ्यायची. तर बघा, आता मी सगळी कोथिंबीर छान अशी निवडून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, स्वच्छ अगदी धुवून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 पाण्याने आपण खळखळ पाण्यामध्ये नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची. त्याला कचरा माती अशी लागलेली असते. जोपर्यंत पाणी स्वच्छ राहत नाही त्यामध्ये तोपर्यंत आपल्याला ही कोथिंबीर चांगली धुवून घ्यायची. बघा आता हे पाणी किती स्वच्छ दिसतंय. तर अशा पद्धतीने आपण ही एकदा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण नंतर वाळल्यानंतर आपण धुवून घेणार नाही आहोत. तर आता ही आपण चांगली निथळून घ्यायची दोन्ही हाताने बघा, आणि आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. तर आता ह्या चाळणीमध्ये मी काढून घेते. तर सगळी कोथिंबीर आपण त्यामध्ये काढून घ्यायची आणि 10, 15, 20 मिनिट तरी आपण ही चांगली निथळायला ठेवायची. त्यातलं सगळं पाणी खाली आलं पाहिजे, म्हणजे चांगली कोरडी होईल तोपर्यंत आपण निथळून घ्यायची.
आता बघा चांगली ही कोथिंबीरचं मधलं पाणी चांगलं निथळून घेतलेलं आहे, छान अशी कोरडी झालेली आहे ही. आता आपण त्यातली थोडी थोडी कोथिंबीर घेऊन अगदी बारीक अशी कापून घ्यायची. तर एक सारखी आपण हातामध्ये जुळवून घ्यायची आणि बारीक जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापायची, कारण मग वाळायला पण जास्त वेळ लागणार नाही आणि भाजीमध्ये सुद्धा घालताना आपल्याला तशी जरी घातली तरी जास्त काड्या किंवा मोठी मोठी पानं दिसणार नाही. तर आता अगदी बारीक मी कापून घेते. तर आता ह्या ज्या मोठ्या काड्या ज्या राहिल्यात कोथिंबीरीच्या त्या मसाला वाटण्यासाठी सुद्धा आपण घेऊ शकतो. तर बघा आता ह्या अशा पद्धतीने आपण सगळी कोथिंबीर कापून घ्यायची. मस्त बारीक कापून झाली. आता बघा आपली सगळी कोथिंबीरसुद्धा कापून झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, ती एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि पूर्ण तो अंथरून अगदी पातळसर लेअर देऊन आपल्याला फॅन खाली सुकवायला ठेवायचं आहे, उन्हामध्ये घालायचं नाही. तर अशा पद्धतीने बघा अगदी पातळसर थर द्यायचा आहे आणि फॅन फुल करून आपल्याला 2 ते 3 दिवस फॅनखाली सुकवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये घालू नका, सावलीतच सुकवायचं आहे. आता याचा रंगसुद्धा बघा आपल्याला जसाच्या तसा दिसणार आहे, त्याचा वाससुद्धा, त्याचा स्वाद सगळं जसंच्या तसं राहतं आपण सावलीमध्ये सुकवल्यानंतर. तर बघा अशा पद्धतीने मी छान पातळसर थर देऊन आता फॅनखाली सुकवून घेणार आहे. तर आता बघू शकताय 3 दिवस झालेले आहेत. तुम्हाला अजून एखादे दिवस वाळवायला जर वेळ असेल तर तुम्ही अजून एक दिवस वाळवू शकता जास्तीचा. म्हणजे चांगली जर कोरडी झाली, कुरकुरीत जर झाली तर ती जास्त दिवस छान अशी टिकते. तर बघा आता 3 ते 4 दिवस मी अजून एक दिवस ठेवलेला होता सुकवायला. तर मस्त अशी आपली कोथिंबीर बघा सुकलेली आहे. रंगसुद्धा जसाच्या तसा आहे, वाससुद्धा आहे बघा त्याला. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा आणि वर्षभराचं आपलं जे डोक्याला टेन्शन असतं ते घालवा. कमीत कमी जोपर्यंत कोथिंबीर महाग आहे तोपर्यंत तरी आपल्याला ही कोथिंबीर वापरता येते. तर बघा अशा पद्धतीने छान कुरकुरीत अशी ही कोथिंबीर झालेली आहे. रंगसुद्धा हिरवागार आहे. त्याला मधून मधून हलवून घ्यायची. तर आपल्याला कधीही ही कोथिंबीर जर घरात नसेल आपली ताजी तर कधीही घेऊन आपल्याला भाजीला टाकता येते किंवा कोणत्या रेसिपीमध्ये कोणत्या पदार्थामध्ये आपल्याला ऐन वेळेस घालतासुद्धा येते. तर आता तुम्हाला बघा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा मस्त अशी आपली हिरवीगार कोथिंबीर सुकवून तयार झालेली आहे.
आता ही कोथिंबीर आपल्याला वर्षभरासाठी चांगली राहण्यासाठी आपण स्वच्छ बरणी घ्यायची, काचेची किंवा प्लॅस्टिकची सुद्धा तुम्ही घेतली तरी चालेल, पण स्वच्छ धुवून घ्यायची, उन्हामध्ये कडक वाळवून घ्यायची आणि त्यामध्ये तुम्ही भरून जर ठेवली तर ही कोथिंबीर अतिशय म्हणजे अगदी चांगली राहते, त्याला काहीही होत नाही. फक्त ओला हात त्याला लागला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण ही कोथिंबीर कशी साठवायची ती पाहिलेली आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओसुद्धा आवडत असतील तरी मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया तशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.